का?
स्पेशल आमच्यासाठी, दोघा भावांसाठी वेताची छडी ठेवली होती.
कितीतरी वेळा मला नागवर रस्त्यावर बाहेर सोडले होते.
कोणाचाच मार खाल्ला नाही.
कोणाचाच मार खाल्ला नाही, फक्त नवऱ्याचा मार खाल्ला लग्न झाल्यावर.
म्हणजे मी पण खाल्लाय. बरं.
कारण घरचा राग मी बाहेरच्या लोकांवर काढायचो.
हां.
कारण मोठ्या भावांवर किंवा बहिणीवर मी राग काढू शकत नव्हतो ना.
बरं. अ, मी माझ्या लहानपणी आईचा खूप मार खाल्लेला आहे. आजकालची अ, जे पालक आहेत ते अ, आपल्या मुलांना साधं ओरडू शकत नाहीत किंवा काही मारू तर शकतच नाही, लांबचीच गोष्ट आहे. अ, आपल्या आश्रमामध्ये काही पालक आहेत, त्यांना आपण विचारूयात की त्यांनी लहानपणी त्यांच्या लहानपणी त्यांनी खरंच मार खाल्लाय का? बाबा, तुम्ही कधी आई वडिलांचा मार खाल्लाय का?
हो, खूप बराच मार खाल्ला आहे मी.
कोणाचा?
माझ्या वडिलांचा मार खूप खाल्ला मी, माझ्या मोठ्या भावाचा मार खूप खाल्ला आहे मी. वेताची छडी ठेवली होती दा याच्या देवाऱ्यावर.
स्पेशल तुमच्यासाठी का?
स्पेशल आमच्यासाठी, दोघा भावांसाठी वेताची छडी ठेवली होती.
हां.
माझा माझ्यासाठी आणि माझ्या लहान भावासाठी.
आजी, तुला तुझ्या आई वडिलांनी कधी मारलंय का? का हसतीये एवढी तू?
नाही, मी तर खूप खुश आहे म्हणून. माझे वडील नेहमी बाहेर गावी असायचे साहेबांबरोबर फिरतीवर, आणि आम्ही दोघं बहीण भाऊ लहान असताना आमची आई वारली. मी चार पाच वर्षाची असताना, माझा भाऊ दीड दोन वर्षाचा होता.
हं.
त्यामुळे आम्हाला मारायचा कुणाचा प्रश्न आलाच नाही. चुलत्यांनी चुलतीनी आम्हाला लहानाचं मोठं केलं, सांभाळलं. त्यामुळे ते कधी कोणाचाच मार खाल्ला नाही, फक्त नवऱ्याचा मार खाल्ला लग्न झाल्यावर.
मग कोणाचाच मार खाल्ला नाही? म्हणजे मी पण खाल्लाय. बाबा, तुम्हाला तुमच्या आई वडिलांनी मारलंय का?
हो, काय सांगायचं नाही, शाळेला नाही गेलं म्हणून नाही मारलं तर अंगावरचे नागवे कपडे मी कितीतरी वेळा मला नागवर रस्त्यावर बाहेर सोडले होते. मला आणि आमच्या त्या भावाला, चुलत भावाला.
बर.
आ त्या वकिलाचं पोरगं आहे. मी आमच्या आम्ही आमचं आम्ही आमचं वडिलाचं जवाहीर पेपर मार्ट खाली दुकान होतं.
हं.
आम्ही त्या दुकानाच्या फळीखाली जाऊन बसत होतो. आता ते एक पोरगं त्याचं, त्यांना सहा पोरं होते. आजकाल सगळे सहाही पोरं मेले त्याने.
हं.
मग ते तीन तीन चार वकील झाले. आमच्या बापाचं जवाहीर पेपर मार्ट होतं, पण त्याने आम्हाला का आमच्याकडे काय लक्ष दिलं नाही त्यावेळेस.
हं.
आम्ही म्युन्सिपाल्टीमध्येच शाळेत शिकलो का शाळा शाळेत ब बेताची छडी असायची.
हं. हं. हं.
उशिरा जरी गेलं तर धर धर बाहेर थांबवायचं, मग नंतर परत बेताची छडी धरा जा असं मारत होते. अजून ओळायचा.
म्हणजे मास्तरांचा पण मार खाल्लाय तुम्ही?
हो, खूप मार खाल्ला आम्ही त्यावेळेस. ते धोतर वाट धोतर घातलेले मास्तर होते पहिला, पॅन्टीत नव्हते, गांधी टोपी, गांधीवादीचे विचाराचे होते त्यांनी.
बर. हं.
तुम्ही शिका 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 म्हणून. आता शिकण्याचा अर्थ आम्हाला काय कळालाच नाही. उडान टप्पू आम्हाला, आमच्याकडून थोडे पैसे राहत होते.
हं.
आम्ही जाऊन मी ते पिक्चर म्हणून आमच्या सोलापूरमध्ये त्यावेळेस गिन्नी गिन्नी पिक्चर बिक्चर मिळत होता आम्हाला.
हं.
एक आणा दिले की खाली बसायचं असं, पडद्यावर ते बघून यायचं.
पिक्चरला चोरून गेलाय म्हणून कधी मार खाल्लाय का लहानपणी?
हा, मार खाल्लं.
कोणाचा?
वडिलाचा, काकाचा. वडील वडील मारत नव्हते.
पण नाही.
आमचे वडील इथं पुण्याच्या मोठ्या कॉलेजमध्ये होते.
कोणता पिक्चर बघायला गेलते?
ते काय नादिया जानकास, बाबूराव, टिंगाटिंगी काय त्यावेळेस.
हां. वडिलांचाच मार खाल्ला.
वडिलाचा, काकाचा काकाचा मार. आमचे काका वकील होते.
हं.
तर ते शिका आणि चांगलं व्हा त्यांचं इच्छा होती. शाळेला तर आम्ही जातच होतो, पण शाळेत आलं आपलं गल्ली बोळाचं खेळा खेळाचे गोटे आपलं असं.
हं. हं.
मग ते हातात धुतलं नाही, पायात धुतले नाही. मग शाळेतली काय तर पो दोन पोरं, तुमचं पोरगा असा ब असं केला म्हणल्यानंतर मग ते आम्हाला मार खावा लागत होता.
हं. कालिंदाताई, तुझ्या आई आई-वडिलांनी लहानपणी तुला मारलंय का?
हो. म्हणजे मी माझ्या बहिणीला मला कामाची वाटून दिली. म्हणजे मी काम करू नये म्हणून मी बहीण माझी काम करायची. ती मी जर काम करणार तर ती माझं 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 काम तिने करायची. तर त्याच्यामुळे मी जास्त मार खा खायची. मग नाही, मी कराय करायची नव्हती, ती करायची, म्हणून मी मार खायची.
मग ती काम नव्हती करत? बरं. हं. अच्छा.
हां.
<laughs> आणि तुला वाटून दिलेले कामं तू कधीच केले नाही?
हां, मी करायची नाही, मी चुकून बाहेर जायची.
एक वेळा आम्ही असं म्हणजे मित्र-मित्र अ, फिरायला गेलो होतो.
हं.
आमच्या इकडे खूप मोठं पवई म्हणून जंगल आहे मुंबईला.
हं. हं.
तर तिकडे आम्ही अ, असे पाच सहा मित्र मिळून असं स्वयंपाक वगैरे केला आणि आम्ही ट्रिप म्हणून काढली.
बरं.
घरी सांगितलं नव्हतं याबाबत.
बरं.
तर तिकडून आले त्यावेळेस आम्ही कदाचित मी पाचवी ला सहावी ला असताना, सहा बारा तेरा वर्षाचे असताना लहान-लहान मुलं आम्ही असे निघून गेलो होतो.
किती वर्षाचे होतात तुम्ही त्यावेळेस? बरं. हं, हं. हं.
तर तिकडे अ, एक धबधबा आहे. त्या धबधब्यामध्ये आम्ही सगळं सर्वांनी अंघोळ्या वगैरे केल्या, जेवण वगैरे केलं आणि चार पाच तासाच्या नंतर मग घरी परतलो.
हं.
घरी परतलो तर आमची छडी वाटच पाहत होती. तो प्रसंग मला खूप आठवतो. त्यावेळेस मला इतकं माझे कपडे काढून मला मारलं होतं त्यावेळेस.
वळवटले असतील मग.
<chuckles>
<laughs> हां.
त्यावेळेस खरोखर कपडे काढून मारलं होतं मला.
हां.
बांधलं होतं माझ्या मला खांब्यासोबत.
बरं.
इतकं मारलं होतं. मग माझं पूर्ण शरीर सुजलं होतं वेताच्या छडीने.
परत ती चुकी केली होती का कधी मग?
त्याची चुकी परत कधीच नाही झाली माझ्याकडून आणि मी करणारही नाही याच्यापुढे.
<chuckles> याच्यापुढे पण का आता?
याच्यापुढे पण नाही करणार.
बाबा, लहानपणी आई-वडिलांचा मार खाल्लाय का?
वडिलांचा धाक होता आम्हाला, मार मा मार नव्हता. आई आई तर मारायचीच नाही कधी.
हां.
भाऊ बाकी आता मी लहान होतो आमच्या भावामध्ये.
हं.
चार भाऊ चार बहिणी आम्ही.
हं.
त्यापैकी मी सगळ्यात लहान भाऊ.
बरं.
हां.
आणि सगळ्या मोठे, बहिणी मोठ्या, भाऊ मोठे, त्याच्यामुळं मला सगळ्यांचा धाक होता.
हं. आजकालच्या लहान मुलांना मारणं चुकीचं का बरोबर बाबा?
नाही, चुकीचं असं म्हणता पण येत नाही काय, कारण त्याला कारण आहे.
हं.
आईवडिलांनी समजून घेतलं पाहिजे. आजकालच्या मुलांना कसं माहिती आहे का, की आता न्यू जनरेशन आहे, काय, त्यांना धाक देऊन किंवा मारून रागवून चालत नाही, कारण जगाचे अनुभव त्यांना वेगळ्या प्रकारे येतात.
हं. हं. हं.
पूर्वीचे अनुभव आमचे वेगळे आहेत, आत्ताचे अनुभव वेगळे आहेत.
वेगळे आहेत. हां.
काय,
पूर्वीच्या पोरांमध्ये पेशन्स खूप जास्ती होता.
पेशन्स होते. हा, हो, आता हा अगदी बरोबर.
सहनशीलता होती. बरोबर ना?
आताच्या पोरांमध्ये तो भाग नाही आहे काय, हा, आणि समजूतदार पण नाही आहे काय.
हो. टोकाची भूमिका घेतात लगेचच पोरं.
हा, एकदम टोकाची भूमिका घेतात.
हां, हां.
त्यापेक्षा मग त्या गोष्टीसाठी आईवडील घाबरतात की आपण जर काही बोललो तर पोरगा असा करेल, तसं करेल.
बरोबर.
आपण बघतोच आहे पेपरमध्ये, याच्यामध्ये, नाही का.
हं. आई-वडील आई-वडीलच उलटं घाबरतात पोरांनी घाबरण्यापेक्षा.
हां, हो, घाबरतात. हा हा हा, हो, उलटी पडे.
<chuckles> आहे की नाही? उलटी परिस्थिती आहे आजची.
आणि जे समजूतदार पोरं आहेत ते समजून घेतात की नाही, आपले आईवडील चांगले आहेत, आपल्याला बोलत नाहीत, आपण चांगल्या मार्गाला जावं.
समजून घेतात. बरोबर.
ते चांगल्या मार्गाला जातात. पण काय काय उडान टप्पूपणा असतो, मित्रांची संगत बरोबर नसते.
हां. आजकालच्या पोरांना अ, पालक ओरडू शकत नाहीत. पण मारणं मारणं बरोबर आहे का?
नाही, समजावून सांगणं चांगलं आहे. आजकालचे पोरं तशी नाही आहेत.
हं.
शिकू शकतात. मी माझ्या पोराला ग्रॅज्युएशनपर्यंत शिकवलं. माझी परिस्थिती नव्हती.
हं.
त्यांना त्या पंधरावीपर्यंत गेला होता.
तुमच्या मुलाला कधी मारलं होतं का तुम्ही?
नाही मारलं नाही, अजिबात नाही मारलं.
मारणं चांगलं आहे मुलांना की वाईट आहे?
नाही, वाईट वाईटच आहे, समजावून सांगेल तुम्ही तितकं चांगलं असतंय. पण ते काही लोकांना कळतं, काही लोकांना सुशिक्षित लोकांच्या घरात हे आहे, समजावून सांगतात. जशापाशी घरात काय नाही, खायला पण मोहताज आहे, ते लोक स्वतः परिस्थितीनंच हे असं झालेले असतात. मग त्यांनी काय करणार कंटाळून? पोरगं आपलं कसं तर शाळा शिकावं, ते अशी त्यांची इच्छा असते.
लहान मुलांना अ, मारणं बरोबर आहे का चुकीचं आहे बाबा?
पूर्वी म्हणजे जास्त अ, बाहेर खेळायला पाठवत नव्हते.
हं.
अभ्यास आणि घर बस एवढंच एवढाच प्रकार होता. त्याच्यामुळे मला तसं काही वाटलं नाही की यांनी चुकी केली म्हणून. शिक्षा ही झालीच पाहिजे.
लहान मुलांना आजकाल अ, मारणं बरोबर आहे का आजी?
आजकाल तर मारणं बरोबर नाहीच आहे. आताच्या मुलांना अभ्यासामुळे <chuckles> मार खावाच लागतो. आणि दोन तीन वर्षाचे झाले की त्यांना शाळेत टाकतात आई वडील.
पण आजकाल बघ ना, मुलांना मारू पण शकत नाही आपण. नुसतं ओरडलं तरी ते टोकाची भूमिका घेतात.
भूमिका घेतात हो.
तर मग हे बरोबर आहे का नाहीये? हे चुकीचं आहे?
अं, चुकीचं आहे. मारलं तर ती पोरं आणखी वागतात ना तसेच चुकीचे. त्यामुळे आपणच त्यांना रागून जर शांत केलं तर ती परत तसं वागणार नाही.
मग त्याच्यासाठी ओरडावं तर लागणारच आहे ना पालकांना.
ओरडावंच लागतं हो.
पण मग मुलांना शिस्त कशी लागणार?